नमस्कार, माझं नाव अर्जुन गंगाधर पुजारी. खरसुंडी जिल्हा परिषद गणातून माझे मंडळी लता अर्जुन पुजारी हे पंचायत समिती गणातून उमेदवारी करत आहेत. मी <clears throat> या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, अमरसिंह देशमुख साहेब व वैभवदादा पाटील यांच्या या ठिकाणी आवर्जून त्यांचा आभार मानेन. त्यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी दिली. भारतीय जनता पार्टीतून आमचा उमेदवार करण्याचा एक हेतू होता की खरसुंडी जिल्हा परिषद गण हा थोडा विकासाच दृष्टीने थोडा कमी आहे आणि खरसुंडी गाव हे तीर्थक्षेत्राच्या दृष्टीने म्हणावं तसा तेवढा त्याचा विकास झालेला नाही. विकासाचा हेतू धरून माझी मिसेस मंडळी लता पुजारी हे भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी करत आहे. विकासाचा महामेरू भारतीय जनता पार्टीच्या या नेत्यांनी अखंडपणे मागल्या 10 वर्षापासून चालू ठेवला आहे. तोच महामेरू रथ हा या जिल्हा परिषद खरसुंडी जिल्हा परिषद गणातून चालवायचा आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत.
नमस्ते, मी सौ लता अर्जुन पुजारी. मी भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उमेदवारी करीत आहे आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब, अमरसिंह देशमुख साहेब आणि वैभवदादा साहेब यांनी आम्हाला उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानते.
खरसुंडी पंचायत समिती
अनेक दिवस तुमच्या घरामध्ये सत्ता होती, सत्तेत असताना तुम्ही काय काय कामं केली?
सत्तेत असताना खरसुंडी गावामध्ये अशी भरपूर कामे केली.
चार कामं सांगा.
ती चार कामं, एक वाढीव पाईपलाईन,
जलजीवन अंतर्गत
जलजीवनांतर्गत वाढीव पाईपलाईन पण केलेले आहे. अंतर्गत असं अंगणवाडी, दवाखाने आणि असे रस्ते, लाईट हे असे त्या काळामध्ये भरपूर कामं झालेली आहेत.
आता तुम्ही उमेदवारी कशासाठी करताय?
आता उमेदवारी मी ही तळागाळातल्या जनतेपर्यंत त्यांचा विकास कसा करता येईल या दृष्टीने मी उमेदवारी करीत आहे.
तुमच्या गणामध्ये किती गाव आहेत?
आमच्या खरसुंडी गणामध्ये 8 गावे आहेत.
प्रचार दौरा करत असताना संपूर्ण गावांना तुम्ही भेटी दिल्या का?
होय.
काय लोकांमधनं काय प्रतिक्रिया येत आहेत, लोकांच्या काय भावना आहेत?
लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत. माझे मिस्टर हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचतात. गेल्या 15 वर्ष त्यांनी तेच काम केलेलं आहे.
आता तुम्ही एक महिला म्हणून लोकांच्या घरी जाताय, काय लोकांचे प्रश्न आहेत?
मी आता प्रत्येक वार्ड टू वार्ड फिरतेच, पण प्रत्येक महिलेचं किंवा जनतेचं असं मत आहे, तुम्ही इथपर्यंत येऊ सुद्धा नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
मग एवढा तुमच्यावरती त्यांनी का विश्वास ठेवलाय?
कारण ह्यांचा स्वभाव असा आहे की कुणालाही असं म्हणजे हे करत नाहीत.
कामाचं
कामाबद्दल एखादा गरीबातला गरीब माणूस जर काम घेऊन आला तर ते काम 100% करणार. ह्या जोरावरच जनतेनं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
आता नव्यानं खरसुंडीमध्ये तुम्ही निवडून गेल्यानंतर काय काय विकास कामं करणार आहे?
हा, आता मला ते अनुभव असल्यामुळे ते तीर्थक्षेत्र गावच आहे खरसुंडी. त्या दृष्टीनं ज्या काही अडीअडचणी आहेत महिलांच्या असो किंवा जनतेच्या असो, ते पंचायत समितीमार्फत काय अडचण म्हणजे सुविधा येतील त्या मी नक्कीच खरसुंडी गणामध्ये राबवण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही महिला उमेदवार आहे, महिलांच्या अनेक अडचणी आहेत.
हो.
आता तुम्हाला ग्राउंड लेवलला तुम्ही फिरत असताना काय काय अडचणी सांगितल्या महिलांनी?
महिलांना एक शौचालयाची एक अडचण आहे आणि आमचा बचत गट आहे, त्या बचत गटासाठी असं कामधेनू ग्रामसंघ, कामधेनू ग्रामसंघाचा प्रभाग संघ झालाय, त्यामध्ये जवळपास 80-90 बचत गट आहे. ती त्या बचत गटाला त्यांच्यासाठी एक असं स्वतःच बचत गटाचं असं एक हे पाहिजे, असं हॉल पाहिजे.
प्रशस्त हॉल पाहिजे.
त्यासाठी पण मी प्रयत्न करणार, आगामी काळामध्ये प्रयत्न करणार आहे.
प्रयत्न करा.
तो मोठा प्रश्न आहे महिलांचा, तो सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
ग्रामविकास मंत्रालयाकडून उमेदच्या माध्यमातून असे नवीन काही छोटे लघु उद्योग वगैरे आणण्याचा काय तुमचा संकल्प आहे का?
आहे, आहे, संकल्प आहे, तो पण प्रयत्न करणार.
कोणते उद्योग, छोटे लघु उद्योग आणल्याने या महिलांना इथं खरसुंडीमध्ये किंवा तुमच्या गणामध्ये रोजगार मिळू शकतो?
असं पापड, आवळ्याचे पदार्थ किंवा उन्हाळी काम पण चालतं ना भरपूर, त्या माध्यमातून प्रयत्न करेन.
काय सांगाल? शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही आमच्या माध्यमातून या मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढं सांगू इच्छिते की तुम्ही जो विश्वास ठेवून मला उमेदवारी दिले, गावाने गणाने ही मला उमेदवारी दिली, त्या गावात, त्या खरसुंडी गावाचं आणि गणाचं प्रथमतः आभार मानते. आणि ह्या तुमच्या विश्वासाच्या जोरावर मी पुढील आगामी काळात असं भरघोस असं खरसुंडी गणामध्ये काम पण करेन आणि तुमच्या कुठल्याही सुखदुःखात अडचणीच्या काळामध्ये मी किंवा माझे मालक हे ठामपणे पाठीशी उभे राहतील. आणि माझी निवडणूक चिन्ह आहे कमळ, या कमळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजय करा, ही एवढी एकच अपेक्षा जनतेकडून, खरसुंडी गणाकडून ठेवते. धन्यवाद.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.